श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे जिंदगी बडी होनी चाहिए, लंबी नहीं. बालक ते पालक या प्रवासाला खरं तर लहानपणापासूनच सुरुवात होत असते. ज्या मुलांना आईवडिलांच्या स्पर्शातून सकारात्मक स्पंदनं मिळतात ती मुलं लहानपणापासूनच भावंडांशी प्रेमानं वागत असलेली दिसतात. बऱ्याच प्रसंगांमध्ये आईवडिलांपेक्षाही जास्त काळजी घेतात आपल्या लहान भावंडांची. सर्व वडीलधाऱ्यांचा यथोचित आदर करतात, बरोबरीच्या सगळ्यांना अगदी लीलया आपल्यात समाविष्ट करून घेतात. अशी मुलं खऱ्या अर्थानं त्याच वेळी पालक झालेली असतात. आई वडील होणं हे निसर्गाचं वरदान आहे. कुणीही आईवडील होऊ शकतं, पण पालक होणं ही एक जबाबदारी आहे आणि तीही आपणहून स्वीकारलेली. आम्हाला जन्माला घाला असं मुलं कधी अर्ज करत नसतात. थोडक्यात मुलांना जन्म द्यायचा हे पती पत्नी ठरवतात, म्हणून ते आई वडील होतात. पण पालक होणं हे तितकं सोपं नाही आहे. त्यासाठी आई पण म्हणजे काय ते समजायला हवं, बाप पण म्हणजे काय ते नीट जाणून घ्यायला हवं. आणि यासाठी कुणी जाणीवपूर्वक वेळच देत नाही. एकदा आई वडील झालं की आपोआप सगळं कळतं अशी खूप जणांची मनोधारणा असते. पण केवळ आई झाली म्हणून त्या स्त्रीमध्ये आई पण येईलच असं काही नाही, आणि केवळ जन्मदाता वडील झाला म्हणून त्या पुरुषामध्ये बाप पण येईलच असं नाही. अहो, स्वतःच्या मुलीचाच खून करणारी स्त्री ही कसली आई? स्वतःच्या मुलीवरच बलात्कार करणारा पुरुष हा कसला बाप? समाजासमोर स्वतःचं पुरुषत्व आणि स्त्रीत्व सिद्ध करण्यासाठी मुलांना जन्माला घालणारे ते फक्त नर आणि मादी असतात. प्रत्यक्षात पालकत्व हे इतकं वरवरचं नाहीच आहे, ते खूप खोल असतं. आई होणं किंवा वडील होणं ही एक जाणीव आहे. ही जाणीव जोपासण्यासाठी प्रत्यक्षात मुलांना जन्म द्यावा लागतो असं नाही. आपण खऱ्या अर्थानं आई झालोय का, वडील झालोय का, असा प्रश्न प्रत्येक आई वडिलांनी स्वतःला विचारून अंतर्मुख होणं गरजेचं आहे. आई पण आणि बाप पण हे प्रत्येक व्यक्तीमध्ये असायला हवंय, स्त्री असली तरी पुरुष असला तरीही. हे साधलं तर सतत आनंद निर्मिती होत राहते. आपल्यामुळं समोरच्या प्रत्येकाला आनंद कसा होईल अशी विचारधारा आपोआप कार्यान्वित होते. श्रोते हो, आपण खूप जगतो, पण कसं जगतो याचा विचार फार कमी वेळेला करतो. आनंद सिनेमातलं जिंदगी बडी होनी चाहिए लंबी नहीं हे वाक्य माझ्या मते यशस्वी जीवनाचं अतिशय सोप्या शब्दात सांगितलेलं सार आहे.